नमस्कार. राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाच्या पीएमजे मोबाईल ॲपने आयुष्मान कार्ड बनविणे झाले आहे आता अधिक सोपे. या पीएमजे ॲपच्या माध्यमातून गाव किंवा वार्ड स्तरावरील लाभार्थ्याची यादी बघू शकता, लाभार्थ्याची वर्तमान स्थिती जाणून घेऊ शकता, फेस ऑथ किंवा ओ टी पीच्या माध्यमातून आधार ई के वाय सी करू शकता. तसेच अधिकृत सर्व आयुष्मान कार्डला डाउनलोड, प्रिंट किंवा शेअरही करू शकता. चला जाणून घेऊया ॲप डाउनलोड आणि ॲपवर रजिस्टर करण्याची प्रक्रिया. सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरवरून आधार फेस आर डी ॲप आणि पीएमजे ॲप इन्स्टॉल करा. लक्षात ठेवा, क्रमांक एक, तुमचा मोबाईल फोन अँड्रॉइड व्हर्जन नऊ किंवा त्यापेक्षा अधिकचा असायला हवा. क्रमांक दोन, आधार फेस आर डी ॲपला केवळ इन्स्टॉल करण्याची आवश्यकता आहे. इन्स्टॉल केल्यानंतर पीएमजे ॲप तुम्हाला मोबाईल लोकेशनचा वापर करण्याची परवानगी मागेल, तेव्हा तुम्ही अलाउ लोकेशन ॲक्सेस ऑप्शनवर क्लिक करा. आता स्क्रीनवर N H A data sharing policy दिसेल. ती लक्षपूर्वक वाचून ॲक्सेप्टवर क्लिक करा. पुढच्या पानावर लॉग इनचा विकल्प दिसेल, त्यावर क्लिक करा. आपल्या भाषेची निवड केल्यानंतर स्वतःला एक ऑपरेटर म्हणून लॉग इन करण्याचा पर्याय निवडा. आपला दहा अंकी नोंदणीकृत मोबाईल क्रमांक टाका आणि नेक्स्टवर क्लिक करा. मोबाईलवर प्राप्त झालेला सहा अंकी ओ टी पी प्रविष्ट करा. जर तुम्हाला ओ टी पी प्राप्त झाला नसेल तर रिसेंड ओ टी पी वर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला चार अंकी लॉक पिन बनवावा लागेल आणि हाच पिन ॲपचा प्रत्येक वेळी वापर करताना एंटर करावा लागेल. अशा प्रकारे नोंदणीची प्रक्रिया पूर्ण होते. आता जाणून घेऊया पीएमजे ॲपद्वारे आयुष्मान कार्ड बनविण्याची प्रक्रिया. आयुष्मान कार्ड बनविण्याची प्रक्रिया दोन टप्प्यांमध्ये पूर्ण होते. पहिला टप्पा, शोधणे आणि अधिकृत करणे. सर्वप्रथम तुम्ही लाभार्थ्याचे विवरण किंवा त्याचे ओळखपत्र जसे आधार कार्ड, रेशन कार्डद्वारे किंवा त्यांचे लोकेशन माहिती जसे राज्य, जिल्हा, ब्लॉक, गाव एंटर करून सर्च करा. त्यानंतर लाभार्थ्यांना अधिकृत करण्यासाठी अधिकृत करण्याचा प्रकार दिलेल्या पर्यायांपैकी मोबाईल ओ टी पी किंवा फेस मोड निवडा. चला जाणून घेऊया. सर्च बाय I D पर्यायाने आधार ई के वाय सी करण्याची प्रक्रिया. लॉग इन करा. सर्च बाय I D पर्यायाची निवड करा. लाभार्थ्याचे राज्य आणि I D type जसे आधार card, family I D, P M J I डीची निवड करा. यापैकी कोणत्याही एका पर्यायाची निवड करून संबंधित I D क्रमांक एंटर करा आणि गेट डिटेल्सवर क्लिक करा. आता तुम्हाला त्या आय डीशी संबंधित कुटुंबाच्या सर्व सदस्यांची यादी, त्यांच्या आयुष्मान कार्डची स्थिती याबरोबरच इतर माहिती खाली स्क्रीनवर दिसेल. इथे तुम्ही पाहू शकता असे सर्व लाभार्थी ज्यांना आयुष्मान कार्ड मिळाले आहे त्यांच्या पुढे डिलिव्हर्ड लिहिलेले असते. ते गडद हिरव्या रंगात दाखविले जाते. असे सर्व लाभार्थी ज्यांचे आधार ई केवायसी झालेले आहे त्यांना ऑथेंटिकेटेड दाखविले गेले आहे आणि त्या सर्वांचे आयुष्मान कार्ड डाउनलोड करण्याच्या स्थितीत आहे, त्याला हलक्या पिवळ्या रंगात दाखविले गेले आहे. जर लाभार्थ्यांची माहिती आधारशी जोडली गेली असेल तर ते सर्व लिंक लाभार्थी आहेत आणि त्यांना यादीमध्ये निळ्या रंगात दर्शविले गेले आहे. जर लाभार्थ्यांच्या माहितीमध्ये आधार क्रमांक उपलब्ध नसेल तर ते सर्व नॉन लिंक लाभार्थी आहेत. यादीमध्ये त्यांना ग्रे रंगात दाखविण्यात आले आहे. असे सर्व लाभार्थी ज्यांची ई केवायसी रिक्वेस्ट स्वीकृतीसाठी पेंडिंग आहे, यादीमध्ये त्यांना लाल रंगाने दर्शविण्यात आले आहे. आता तुम्ही यादीमधील एका लाभार्थ्याचे, ज्याचे ई केवायसी करायचे आहे, ऑथेंटिकेट बटनावरती क्लिक करा. त्यानंतर स्क्रीनवर देण्यात आलेल्या पर्यायांपैकी मोबाईल ओ टी पी किंवा फेस यापैकी एका पर्यायाची निवड करा. चला सर्वप्रथम बघूया फेस या पर्यायाच्या माध्यमातून ऑथेंटिकेशन कसे केले जाते. ऑथेंटिकेशन करण्यासाठी फेस ऑथेंटिकेशन पर्यायाची निवड केल्यानंतर पुढील पानावर फेस ऑफ या बटनावर क्लिक करा. ॲप तुम्हाला कॅप्चरिंग फेसच्या पेजवर घेऊन जाईल आणि मोबाईल कॅमेरा ऑटोमॅटिक चालू होईल. आता लाभार्थींचा चेहरा स्कॅन करा. इथे तुम्हाला विशेष लक्ष द्यायचे आहे. तुम्ही तुमच्या कॅमेराला सेल्फी मोडवर न ठेवता नॉर्मल मोडवर ठेवा. अर्थात लाभार्थी कॅमेऱ्याच्या समोर उभा असायला हवे. लाभार्थी आणि मोबाईलच्या दरम्यान एक ते सव्वा फुटाचे अंतर असणे आवश्यक आहे. यापेक्षा कमी किंवा जास्त अंतर असेल तर लाभार्थ्याचा चेहरा ॲपमध्ये कॅप्चर होणार नाही. लाभार्थ्याच्या चेहऱ्यावर पुरेशा प्रमाणात लाईट असावा. फेस ऑफ प्रक्रियेदरम्यान लाभार्थ्याने दोन ते तीन वेळा आपल्या डोळ्यांची उघडझाप करणे आवश्यक आहे. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान लाभार्थ्याचा चेहरा आणि मोबाईल दोन्ही स्थिर ठेवा. फेस ऑथची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर खालच्या बाजूला एक हिरवा टिक दिसेल आणि पेज पुढे जाईल. परंतु जर ही प्रक्रिया पूर्ण झाली नाही तर संपूर्ण प्रक्रिया पुन्हा करावी लागेल. ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची आधार माहिती ॲप स्क्रीनवर प्रदर्शित होईल. त्यानंतर तुम्ही देण्यात आलेल्या पर्यायांच्या मदतीने मोबाईल नंबरला अपडेट करा. आता मोबाईलवर आलेला सहा अंकी ओ टी पी टाकून मोबाईल नंबरला व्हेरीफाईड आणि अपडेट करा. सर्व माहिती भरल्यानंतर टेक फोटो पर्यायावर क्लिक करा किंवा लाभार्थ्याचा फोटो काढा. जर तुम्हाला वाटले की लाभार्थ्याचा चेहऱ्याचा फोटो अस्पष्ट आहे तर तुम्ही लाभार्थ्याचा फोटो दुसऱ्यांदा घेऊ शकता. इथे लक्षात ठेवा, लाभार्थ्याचा पासपोर्ट साईज अर्थात चेहऱ्याचा फोटोही क्लिक करा. आता पेजवर शेवटी टर्म्स अँड कंडिशनच्या बॉक्सवर क्लिक करा. शेवटी सबमिट बटनावर क्लिक करा.
अशा प्रकारे आधार केवायसीची प्रक्रिया पूर्ण होईल. लक्षात ठेवा की ई केवायसीच्या वेळी जर लाभार्थीची माहिती आधार माहितीशी मॅच होत असेल तर आयुष्मान कार्ड ऑटो अप्रूव्ह होऊन जातो आणि आता तुम्ही हे डिजिटल कार्ड लाभार्थ्याला शेअर करू शकता. ज्या लाभार्थ्यांची माहिती आधार माहितीशी मॅच होणार नाही त्या सर्वांचे रेकॉर्ड संबंधित राज्याकडे अप्रूव्हलसाठी जातील. आता जाणून घेऊया की मोबाईल ओ टी पी द्वारा ऑथेंटिकेशन कसे करायचे आहे. जर तुम्ही मोबाईल ओ टी पी पर्यायाची निवड करता तर तुमच्या आधारशी लिंक मोबाईल क्रमांकावर सहा अंकांचा एक ओ टी पी येईल. त्याला एंटर करून सबमिट बटनवर क्लिक करा. जर लाभार्थ्याची माहिती आधार माहितीशी मॅच होत असेल तर ई केवायसीची प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाल्याचा संदेश स्क्रीनवर येईल. त्यानंतर फेस ऑथच्या सेक्शनमध्ये सांगितलेल्या पद्धतीने लाभार्थ्याच्या मोबाईल क्रमांकाला अपडेट करून पुढे जा. चला जाणून घेऊया सर्च बाय लोकेशन पर्यायाद्वारे आधार ई केवायसी करण्याची प्रक्रिया. आता होम पेजवर सर्च बाय लोकेशन पर्यायावर क्लिक करा. पुढील पेजवर शहरी किंवा ग्रामीण पर्याय निवडून लाभार्थ्याचे राज्य, जिल्हा, ब्लॉक आणि गावाची निवड करून लिस्टवर क्लिक करा. आता तुम्हाला त्या गावाशी संबंधित सर्व लाभार्थ्यांची माहिती कार्ड स्थितीसह दिसेल. इथे तुम्हाला सर्च बाय नेम हा पर्यायही दिसेल, ज्याच्या मदतीने तुम्ही गावातील कोणत्याही लाभार्थ्याला त्याच्या नावाने सर्च करू शकता. त्यानंतर आधार ई केवायसीची प्रक्रिया फेस ऑथमध्ये सांगितलेल्या पद्धतीने पूर्ण करा. लक्षात ठेवा, सर्च बाय I D पर्यायाने I डीशी संबंधित कुटुंबाच्या सदस्यांची माहिती, तसेच सर्च बाय लोकेशनच्या पर्यायाने त्या लोकेशनशी संबंधित सर्व लाभार्थ्यांची यादी त्यांच्या आयुष्मान कार्डच्या स्थितीसह ॲप स्क्रीनवर दिसेल. दुसरा टप्पा, कार्ड डाउनलोड आणि प्रिंट. इथे ई केवायसी अप्रूव्ड लाभार्थ्यांच्या कार्डला कार्ड डाउनलोड पर्यायाने डिजिटल रूपात डाउनलोड करू शकता, तसेच लाभार्थ्याला कार्डची फिजिकल कॉपी डिलिव्हर्ड करू शकता. चला जाणून घेऊया कार्ड डाउनलोड अड प्रिंट पर्यायाने कार्ड डाउनलोड करण्याची प्रक्रिया. आता होम पेजवर कार्ड डाउनलोड पर्यायाला निवडा. पुढच्या पेजवर तुम्ही लाभार्थ्याचा आधार क्रमांक एंटर करा. त्यानंतर स्क्रीनवर दिलेल्या ऑथेंटिकेशन टाईपमध्ये मोबाईल ओ टी पी किंवा फेस या पर्यायाची निवड करा. कोणत्याही पर्यायाची निवड करून पुढे गेल्यानंतर स्क्रीनवर कार्ड डाउनलोड सक्सेसचा संदेश येईल. आता स्क्रीनवर दर्शविल्याप्रमाणे या डिजिटल आयुष्मान कार्डला डाउनलोड करून लाभार्थी त्याला शेअर करू शकतो. चला शेवटी बघूया कार्ड डिलिव्हर ऑप्शनने कार्ड डिलिव्हर करण्याची प्रक्रिया. होम पेजवर कार्ड डिलिव्हरी पर्याय निवडा. पुढच्या पेजवर तुम्ही लाभार्थ्यांच्या राज्याला निवडून आय डीच्या सहाय्याने I D number enter करा. त्यानंतर त्या लाभार्थ्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांची माहिती, त्यांच्या कार्डची वर्तमान स्थिती सह दिसेल. लक्षात ठेवा, असे सर्व लाभार्थी ज्यांचा आधार ई केवायसी झाला आहे परंतु कार्ड डिलिव्हर झालेले नाही, अर्थात ज्यांच्या नावाच्या पुढे हलक्या पिवळ्या रंगात ऑथेंटिकेटेड लिहिलेले आहे, केवळ त्यांचेच कार्ड तुम्ही डिलिव्हर करू शकता. या ॲपमध्ये एक विशेष व्यवस्था आहे. कुटुंबाचा कोणताही सदस्य आपला तसेच परिवाराच्या कोणत्याही सदस्याच्या कार्डला आपल्या इच्छेनुसार कलेक्ट करू शकतो. त्यासाठी सर्वात आधी जो लाभार्थी ज्याचे कार्ड डिलिव्हर्ड करायचे आहे त्यांच्या नावासमोरील सेल्फवर क्लिक करा आणि परिवारातील अन्य सदस्यांसाठी फॅमिली ऑप्शन निवडून सबमिटवर क्लिक करा. जर लाभार्थ्याला केवळ आपले कार्ड घ्यायचे आहे तर या परिस्थितीत लाभार्थीच्या नावासह सेल्फ बटनवर क्लिक करून सबमिट बटनवर क्लिक करा. आता पुढील पेजवर ई केवायसी करण्याचा पर्याय दिसेल, जिथे परिवारातील सर्व सदस्य ज्यांचे कार्ड डिलिव्हर करायचे आहे आधार नंबर एंटर करून ई केवायसी पर्याय, मोबाईल ओ टी पी किंवा फेस ऑथ यापैकी पर्याय निवडून व्हिडिओमध्ये आधी सांगितलेल्या ई केवायसी प्रक्रियेला पूर्ण करा. ही केवायसी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुम्ही सर्व कार्ड्सला डाउनलोड करू शकता तसेच प्रिंट करून डिलिव्हर्ड करू शकता. लक्षात ठेवा, कुटुंबातील एकापेक्षा अधिक सदस्याचे कार्ड डिलिव्हर करतेवेळी ज्या सदस्याला तुम्ही कार्ड डिलिव्हर करत आहात त्याला सर्व लाभार्थ्यांच्या कार्डला आपल्या हातात पकडून अशा प्रकारे फोटो काढून अपलोड करावा, ज्यात त्या लाभार्थ्यासह इतर कार्डही स्पष्टपणे दिसायला हवे. हे प्रमाण देणे आवश्यक आहे, अन्यथा असे मानले जाईल.